राज्यामध्ये massajog चे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत आहे. या हत्येप्रकरणी आरोपींना अटक केली गेली असून मंत्री dhananjay munde यांच्या निकटवर्तीय असलेल्या valmik karadला देखील खंडणी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या प्रकरणावरून विरोधकांसह महायुतीतील नेते देखील थेट dhananjay munde यांना लक्ष्य करत या आरोपींचा आका dhananjay mundeच असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करत आहेत. dhananjay munde आणि आरोपी valmik karad यांचे एकमेकांशी संबंध असल्याचे आरोप भाजप आमदार suresh dhas, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, बीडचे sharad pawarांच्या पक्षाचे खासदार bajrang sonavane हे करत आहेत. यातच आता खासदार bajrang sonavane यांनी एक खळबळजनक आरोप केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर valmik karad आणि पोलीस यांच्यामध्ये dhananjay mundeंच्या बंगल्यावर बैठक झाली असा आरोप bajrang sonavane यांनी केला आहे. bajrang sonavane बोलताना म्हणाले, खंडणीच्या आरोपीवर अकरा तारखेला गुन्हा दाखल झाला, मात्र बारा तारखेला बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, खंडणीतील आरोपी आणि पोलीस अधिकारी यांची बैठक झाली. माजी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसमध्ये खंडणीतील आरोपी आणि पोलीस अधिकारी यांची भेट झाली. म्हणजेच पोलिसाला तिथं मध्ये बसवून तो निघून गेला का, असा सवाल bajrang sonavane यांनी उपस्थित केला. विशेष म्हणजे bajrang sonawaneंनी थेट नाव घेतलं नसलं तरी बीडचे माजी पालकमंत्री म्हणत थेट dhananjay mundeंवरच गंभीर आरोप केले आहेत. यासोबतच अकरा डिसेंबर रोजी खंडणीचा गुन्हा दाखल झाला तेव्हापासून ते एकतीस डिसेंबरला आरोपीला अटक होईपर्यंत एकवीस दिवसामध्ये आरोपीला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांनाही सह आरोपी का केलं जात नाही असा प्रश्न देखील bajrang sonavane यांनी उपस्थित केला आहे.